बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित सोमनाथ प्रशाला आम्ही विद्यार्थ्यांनी मतदान जागृती या विषयावर नाटक सादर करीत आहोत.
नायक नहीं, खलनायक है तू, जुल्मी बडा दुखदायक है तू, खलनायक है तू.
अरे बोला की लवकर.
आम्ही नाही सांगत जा. राम राम मंडळी, राम राम. आम्ही येथे कशासाठी आलो हे जाणून घ्यायचं असेल तर इकडे ऐका. अहो काका, अहो मामा, हातातली कामे बाजूला सोडा आणि इकडे ऐका.
अगं तुझ्या आवाजात काही दम नाही तर मी अगं असं बोलल्यावर ऐकून का तर आता मी बघ कसं म्हणते. ओ मावशे, अरे इकडं अगं थांबा की तिकडं बघा कोण बसलाय.
ऐका.
आ, तात्या, अगं ऐका की इकडं.
समोर बघा कोण बसलाय. बघायचंय तुम्हाला? बघायचंय?
अगं पोरीने का काही नाटक करताय का आप्पाचा लाड?
अगं हो की. या रे या, सारे या, आमचा नाटक पाहायला या.
त्याची होती गाई, त्याची होती गाई, त्याची होती गाई.
अगं मध्ये त्याच्या गर्लफ्रेंडचा कॉल येतोय.
कारण त्याला माहिती होतं की मतदानापेक्षा सर्वश्रेष्ठ काहीच नाही. आ- म्हणून आम्ही सोमनाथ प्रशालेच्या विद्यार्थिनींनी सहर्ष सविनय हा नाटक सादर करीत आहोत. मतदान काहीच नाही म्हणून आम्ही मतदान
करतो.
एक वोट आपको आने के एक वोट आपको जगह दे सकता है. एक वोट आपको
एक वोट पूरे देश का भविष्य बदल सकता है.
मतदानाशिवाय काही श्रेष्ठ नाही म्हणून आम्ही मतदान करतो. सुनो बोल से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी, हिंदुस्तानी. Birthday to you, happy birthday to you. आज माझं अठरा वर्षाचं झाला, म्हणूनच मी तुला उद्या गिफ्ट देणार आहे. कसलं गिफ्ट बाबा? आपण ते उद्या बँकेत जाऊ, तुझ्यासाठी credit card, credit card, debit card, त्याचबरोबर लायसन्सचं काम सुद्धा करून घेऊ. Thank you बाबा, लव्ह you so much. आणि तसेच आपण मतदान कार्डचंही काम करून घेऊ. अगे एडी झाली का काय? आता कशाला ती, नंतर बघू. माझं मतदानाचं कार्ड असून सुद्धा मी मतदान करत नाही. बाबा, आता मी सज्ञान झाले. मला मला देखील मतदानाचा अधिकार मिळालाच पाहिजे. लोकशाहीचा अस्त्र आणि गरिबांचा शस्त्र आहे मतदान. म्हणून बाबा, मला मतदान करायचे आहे. सर्वश्रेष्ठ काहीच नाही म्हणून आम्ही मतदान करतो. अठरावं वर्ष वोटिंगचं ना, अठरावं वर्ष वोटिंगचं, अठरावं वर्ष वोटिंगचं ना, अठरावं वर्ष वोटिंगचं.
ऐका विद्यार्थी मित्रांनो, आपले वय अठराचे झाले की ते मतदान यादीत नोंदावे व आपली आदर्श लोकशाही सशक्त करावी.
माझे वय आत्ताच अठरा वर्ष पूर्ण झाले आहे आणि मला मतदान यादीत नाव नोंदवायचं आहे, तर त्यासाठी काय करावे लागेल?
अरे वा, चांगला प्रश्न आहे. आपले नाव मतदान यादीत घेण्याकरिता जवळच्या महानगरपालिका किंवा तहसील क्षेत्रात.
चला
मतदान, चला करू मतदान, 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 चला करू मतदान, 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 चला करू मतदान, मतदान, मतदान. वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद.